Hello viewers, आज आपण या व्हिडिओमध्ये तुळजाभवानी टेम्पल ट्रस्टचा निकाल लागलेला आहे त्याबाबत अपडेट पाहणार आहोत. असेच महत्त्वाचे व्हिडिओज मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे महत्त्वाचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पाच सर्व पदांचे रिझल्ट लागलेले आहेत. क्लर्क टायपिस्ट काल रात्री उशिरा रिझल्ट लागलेले आहेत. अकाउंटंट, असिस्टंट मॅनेजर धार्मिक, network engineer, hardware engineer, software engineer, public relation officer, head of mass media, custodian, अभिरक्षक, store keeper, security inspector, sanitary inspector, assistant public relation officer, security inspector, assistant sanitary inspector, plumber, mason, wireman, computer assistant, peon. तर या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे म्हणजे तुमचा रिझल्ट आला असं नाही. ही जनरल लिस्ट आहे, म्हणजे याच्यामध्ये सगळ्यांचेच नाव आहेत आणि ही लिस्ट उतरत्या क्रमाने दिलेली आहे. तुमचं सिलेक्शन झालं की नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला टोटल तुम्ही ज्या पोस्टला अप्लाय केलं त्यासाठी किती जागा होत्या हे माहीत पाहिजे आणि आरक्षण विचारात आणि तुमच्या पदासाठी आरक्षण विचारात घेणार आहेत का हे तुम्हाला माहीत पाहिजे. तुमचं सिलेक्शन झालं की नाही म्हणजे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवतील की नाही हे कसं चेक करायचं यावर पण आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. हा फक्त रिझल्टचा अपडेट देण्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. डिटेल व्हिडिओ कागदपत्राबाबत आणि तुमचं नाव म्हणजे तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी बोलावले जाऊ शकते का हे कसं पाहायचं याचा आपण नेक्स्ट व्हिडिओ टाकणार आहोत. काही जर रिझल्टविषयी जर तुमचा प्रॉब्लेम जर तुमची समस्या असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. हे सर्व निकाल तुम्हाला जसं तुम्हाला माहिती आहे कुठं मिळणार तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. सर्वच्या सर्व निकाल सर्व निकालाच्या पी डी एफ तुम्हाला मिळून जातील. आशा करतो या व्हिडिओमुळे तुम्हाला फायदा होईल. All the best, thank you.